नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यात शनिवारपासून ई पीक पाहणी विशेष मोहीम, जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे. समृद्धी महामार्ग भूसंपादन प्रक्रिया लवकर पूर्ण करा, शेतकरी संघटना. खासदार राहुल गांधी आणि सुनील केदारचा शिवसेनेतर्फे निषेध. बौद्ध स्मशानभूमीचे त्वरित बांधकाम करावे, बहुजन मुक्ती पार्टी. आणि जय हिंद गणेश मंडळाचा अनोखा उपक्रम. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. राज्य शासनाच्या निर्णयानुसार राज्यात दोन हजार एकवीसपासून ई पीक पाहणी प्रकल्प राबविण्यात येत आहे. जिल्ह्यात सर्वत्र अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान झालं असून या पिकांची नोंदणी करण्यासाठी ई पीक पाहणी विशेष मोहीम राबविण्याचे आदेश जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी प्रशासनाला दिले आहेत. ही विशेष मोहीम शनिवारपासून तीन दिवस राबविण्यात येणार असून या मोहिमेत जिल्ह्यातील तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार सहाशे शेतकऱ्यांनी नोंदणी करून घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात एकूण आठशे अठ्ठेचाळीस गावे असून प्रत्येक गावातील किमान दोनशे शेतकऱ्यांची नोंदणी पूर्ण केल्यास एक लक्ष एकोणसत्तर हजार सहाशेपर्यंत उद्दिष्ट या मोहिमेदरम्यान पूर्ण करण्यात येणार आहे. जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि संबंधित उपविभागीय अधिकारी हे याबाबतचे सूक्ष्म नियोजन करून ही विशेष मोहीम राबविणार आहेत, असेही जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी स्पष्ट केले आहे. जालना नांदेड समृद्धी महामार्ग भूसंपादन प्रक्रिया लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना मुआवजा देण्यात यावा, अशी मागणी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा आज रोजी अतिवृष्टीमुळे सर्व पिकांचं नुकसान होऊन शेतकऱ्यांच्या हातात व्यवहारासाठी कुठलाही आर्थिक नियोजन हे राहिलेलं नाही. त्यामुळे सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली असतानाही केवळ दिरंगाईमुळं मुआवजा वाटप करण्यात आलेलं नाही. त्यामुळं लवकरात लवकर शेतकऱ्यांना योग्य मोबदला देऊन भूसंपादन प्रक्रिया करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना शेती खरेदी विक्री प्रक्रिया करण्यास सुलभ होईल. जिल्हा प्रशासनाला दिलेल्या निवेदनावर अमृत शिंदे, गणेश पाटील, सुंदर गाडेकर, आबा पडघन नाईक, रमेश माने, गणेश मुंडे, लड्डू आप्पा, गोटूबाबा आणि इतर शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
काँग्रेस खासदार राहुल गांधी यांच्या आरक्षणविरोधी बेताल वक्तव्याचा आणि सुनील केदार यांच्या लाडकी बहीण योजनेविरुद्धच्या भूमिकेचा शिवसेनेच्या वतीनं तीव्र शब्दात जाहीर निषेध करण्यात आला आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या नेतृत्वात करण्यात आलेल्या या आंदोलनात जिल्हाप्रमुख मागासवर्गीय विभाग धम्मदीप भाऊ रोडे, महानगर प्रमुख नितेश देशमुख, महिला जिल्हाप्रमुख गीताताई सूर्यवंशी, विधानसभा प्रमुख बाळासाहेब पानपट्टे, शहर प्रमुख नीरज ठाकूर, विधानसभा संघटक अशोक कराळे, वकील संघ उपाध्यक्ष सुवर्णा देशमुख, कल्पना दळवी, सिंधू चौधरी, अरुण भरोसे, शेख शबीर, नागेश काकडे, राजाभाऊ शिंदे, अरविंद भरोसे, लिंबाजी काकडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. परभणी जिल्ह्यातील मौजे साडेगाव या ठिकाणी बौद्ध स्मशानभूमीचं बांधकाम त्वरित करावं अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील साडेगाव या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बहुजन वस्ती असून त्यामध्ये बौद्ध समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर आहे. असं असतानाही या ठिकाणी स्मशानभूमी उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं या बाबीची गंभीर दखल घेऊन त्वरित स्मशानभूमी बांधकाम करावं अशी मागणी करण्यात आली आहे. या संदर्भात जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष सुभाष साडेगावकर, त्याचप्रमाणे जिल्हा महासचिव रविकुमार नरवाडे उपस्थित होते. परभणी शहरातील श्री शिवाजी महाराज चौक येथील जय हिंद गणेश मंडळाच्या वतीनं भाविकांसाठी पाच हजार रुद्राक्षांचं वाटप करण्यात आलं. सुरेश महाराज उटी ब्रह्मचारी यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये रुद्राक्षांचं भाविकांना वितरण करण्यात आलं. यावेळी माजी शहर प्रमुख अनिल डहाळे, महिला विधानसभा संघटक अंबिका डहाळे, विशू डहाळे, अमित पाचलिंग, श्रीकांत गुंडाळे, सूरज सोळंके, पवन डहाळे, विशाल डहाळे, संदीप पांगरकर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.